नमस्कार, मी वैभव बागुल, Samachar Live मध्ये आपलं स्वागत आहे. तर Politics Reloaded हा एक नाव ऐकून तुम्हाला नक्कीच थोडीशी उत्कंठा निर्माण झाली असणार की नक्की काय आहे हे. तर आमच्यासारख्या तरुणांना राजकारणाबद्दल अधिक आणि खरी माहिती देण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि आज आपल्यासोबत आहे अपूर्व सहस्रबुद्धे, जो साधारण आम्ही दोघेही एकाच वयाचे आणि आत्ताच्या पिढीचे आहोत. तर मग आजच्या चर्चेला आपण सुरुवात करूया. नमस्कार अपूर्व, Samachar Live तुझं स्वागत आहे.
नमस्कार, thank you.
तर आपण एक तरुणांना आपण एक राजकारणाबद्दल एक थोडीशी माहिती देण्याचा आपण आज प्रयत्न करूया.
बरोबर.
तर मी तुला काही प्रश्न विचारेन, त्याची आपण चर्चा करूया आपण त्या प्रश्नांची, ठीक आहे. तर पहिला प्रश्न तुझ्यासाठी असा आहे की दोन हजार चौदाच्या निवडणुकांमधून आपण असं बघतोय की तरुणांचा राजकारणाकडे बघायचा दृष्टिकोन बदललाय, तर ह्याचं नक्की कारण तुला काय वाटतं?
आपण आपण दोघं तेव्हा सोळा सतरा वर्षाचे होतो चौदाच्या निवडणुकीच्या वेळी.
हा, बरोबर.
तर तेव्हा स्थिती अशी होती की राजकारणात काय रे, सगळे तसेच आहेत, काही होणार नाही आपल्या देशाचं, जे चाललंय ते एकदम बेकारच आहे, सगळे करप्ट आहेत. ही एक भावना नुसतं तरुणांमध्ये नाही, इन जनरल देशातच सगळ्यांच्या मनात होती.
आणि ह्याच्यात अजून ऍड करू शकतो की त्यावेळेला जे काही पिक्चर येत होते किंवा नाटकं बनवत होते ते भ्रष्टाचार, हा भ्रष्टाचार आणि हे असं असे असेच त्याला एक टॉपिक्स होते.
ते पण तसेच होते, भ्रष्टच होते. एक्झॅक्टली. त्याचं कारणच ते होतं की इतके करप्शनचे स्कॅन्डल्स बाहेर येत होते दोन हजार दहा पासूनच. जर का आपण पाहिलं तर सी डब्ल्यू जी पासून ते टू जी थ्री जी हे सगळे सगळे स्कॅन्डल्स आले.
बरोबर बरोबर.
त्यामुळे एक वातावरण असं झालं की अरे काहीच होणार नाही,
म्हणजे राजकारण is equal टू भ्रष्टाचार किंवा वाईट, म्हणजे त्याच्यामध्ये आपण लक्ष घालायचं नाही, असं एक थोडंफार होतं.
वाईटच आहे, भ्रष्टाचार, असं एक वातावरण तयार झालेलं.
हम्म.
एक चौदाच्या Election पासून असं झालं की ओके, काहीतरी चांगलं होऊ शकतं, आणि हा एक होप होता लोकांच्या मनात, आशा होती की काहीतरी देशाचं चांगलं होऊ शकतं. आणि त्या आशेच्या जोरावर माझ्या मते चौदा साली एवढं मोठं बहुमत मिळालं बीजेपीला.
हम्म, हम्म,
आता त्याच्यानंतर तरुणांच्या मनात एक असं झालं की ओके, आता एक स्टेबल गव्हर्नमेंट आहे, तीस वर्षात पहिल्यांदा एवढं स्टेबल गव्हर्नमेंट आहे, तर काहीतरी चांगले निर्णय, पॉझिटिव्ह निर्णय, करप्शन नसलेले निर्णय हे सरकार घेऊ शकेल, अशी एक आशा निर्माण झाली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यामुळे एक पॉझिटिव्ह वातावरण तरुणांच्या मनात सुद्धा तयार झालं राजकारणाबद्दल.
बरोबर. आणि त्याच्यानंतर असं बघण्यात आलं की आजकालच्या तरुण मुलांच्या फेसबुक वॉलवरती पण बरेचसे राजकीय पोस्ट बघायला मिळतात.
हम्म
म्हणजे आपण असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की तरुण जास्त सोशल मीडियाच्या माध्यमातून पण त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत किंवा पेपर वाचायला लागले किंवा सोशल मीडियावरती खूप इझिली न्यूज मिळायला लागल्या म्हणून त्याच्यात गुंतलेले आहेत, असं पण आपण म्हणू शकतो.
येस, असंही म्हणू शकतो.
तर आपण बघतो की आपल्यासारखे सुशिक्षित लोक अनेक वेळा मतदान करत नाही. गेल्या वर्षी फक्त बावन्न टक्के झालेलं गेल्या मतदानात, ते मुंबईमध्ये.
हो,
तर ह्याचं कारण काय आणि तुला काय वाटतं की आपण याच्यासाठी काय केलं पाहिजे?
केलं तर असं म्हणजे जागरूकता एक तर निर्माण केली पाहिजे. एक असं असतं की म्हणजे हा एक ट्रेंड आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या इलेक्शन पासून हा एक ट्रेंड असा आहे की लोकसभेचं जेव्हा Election असतं तेव्हा साधारण पन्नास टक्के चाळीस टक्के एस्पेशली मुंबईसारख्या शहरांमध्ये
आणि ह्याच्यात ऍड करायचं मला की गेल्या इलेक्शनला बावन्न टक्के हायेस्ट होतं, ह्याच्या काय ह्याच्या आधी पन्नास टक्के पण क्रॉस नव्हते करत.
हायेस्ट होतं. एक्झॅक्टली. आणखीन तेच तेच सो मुंबईसारख्या शहरांमध्ये चाळीस ते पन्नास हा एक एक ॲव्हरेज वोटिंग असायचं.
हम्म.
आता झालं असं की हा जो ट्रेंड होता की लोकसभेच्या वेळी कमी मतदान व्हायचं, पण जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका यायच्या तेव्हा ते कम्पॅरेटिव्हली जास्त व्हायचं, म्हणजे साठ पासष्ट टक्क्यापर्यंत सुद्धा जायचं. पण बाकी देशांमध्ये जर का आपण पाहिलं डेमोक्रेसीमध्ये तर लोकल बॉडी Election जे असतात त्याला कमी मतदान होतं आणि जे नॅशनल Election असतं त्याला जास्त मतदान होतं. आपल्याकडे हा उलटा ट्रेंड आपल्याला दिसतो.
बरोबर.
याचं एक कारण असं आहे की लोकांना इथे मूलभूत गरजा जास्त आहे, म्हणजे पाणी चोवीस तास येत नाही, नळ नाही घरी, किंवा कचरा जास्त आहे, डस्टबिनमधला कोणी जो BMC चा कचरावाला असतो तो ट्रकवाला नेत नाही वगैरे, ह्या समस्या जास्त असल्यामुळे त्याला नगरसेवक आपला कोण हवा ह्याच्याकडे त्याचं लक्ष जास्त असतं कम्पेअर्ड टू माझा खासदार कोण आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म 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 हम्म. बरोबर.
नाईन्टी पर्सेंट लोकांना खासदाराची नक्की कामं काय हेच माहीत नसतं, सो त्याला कामी निवडून हे एक असतं.
खासदार माहीत नाहीच आहे. हम्म.
फक्त काही वेळेला असं होतं की पर्सनॅलिटी म्हणजे ज्याला प्रेसिडेन्शियल टाईप Election म्हणतात, तसं झालं की मला पंतप्रधान डायरेक्ट निवडायचे, असं झालं की ते मतदान कम्पॅरेटिव्हली जास्त होतं, comparatively not compare to local body but comparatively जास्त होतं.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
तेच तू म्हणालास तसं की गेल्या वेळी तसं असल्यामुळे ते बावन्न टक्के म्हणजे सगळ्यात जास्त झालं, जे खरं तर खूपच कमी आहे बावन्न टक्के म्हणजे.
बावन्न टक्केपर्यंत पोहोचलेलं. हो हो. म्हणजे आपण त्याला हायेस्ट म्हणतो, ह्यात आपलं किती कमीपणा जातोय ते लोकांना कळत नाहीये.
एक्झॅक्टली. त्याच्यात खरं तर असं आहे की मागाशी आपण म्हणालो तसं की आता हळूहळू वातावरण बदलायला लागलं की राजकारणातून सुद्धा काहीतरी चांगलं होऊ शकतं, डेमोक्रॅटिक सिस्टीम मधून काहीतरी चांगलं होऊ शकतं, हे आता हळूहळू आपल्यासारख्यांना कळायला लागलं.
हम्म.
ह्यावेळी फर्स्ट टाइम वोटर ज्यांना म्हणतात म्हणजे आपण, त्यांची संख्या जवळजवळ वीस कोटी आहे.
हम्म. बरोबर.
सो जर का ह्यांच्यातल्या जास्तीत जास्त लोकांनी वोट केलं, एस्पेशली आता मी महाराष्ट्रातलं त्यातलं म्हणजे मुंबईत जिथे आपण आहोत तिथलं उदाहरण द्यायचं झालं तर एकोणतीस एप्रिलला Election आहे. नेमकं एकोणतीस एप्रिल हा सोमवारी आलाय, तर शनिवार रविवार सुट्टी, एकोणतीस तीसला सुट्टी घेतली की एकला परत एक मे येतो.
सोमवार येतोय म्हणजे लॉंग लॉंग विकेंड आणि प्लस तो एक हे सोमवारची सुट्टी.
सो हे सगळं आल्यामुळे लोक इथेही चान्स आहे की लोक कुठेतरी बाहेरगावी किंवा आपापल्या गावी जातील.
हम्म.
तसं न करता खरं तर तिकडे वोटिंग करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर बघूया कसं होतं.
आता पुढचा प्रश्न असा असा आहे तुझ्यासाठी की सध्या एक शब्द खूप फिरतोय पण लोकांना त्याचा त्याचा खरा अर्थ नाही माहिती आणि बऱ्याच लोकांना त्याचा फुल फॉर्म पण नाही माहिती, ते म्हणजे NOTA. आणि ह्याच्यावरती एक मोठा जोक पण असा झाला की NOTA म्हणजे NOTA वगैरे.
पैशाच्या NOTA.
तर असा प्रश्न आहे की नोटाबद्दल खूप ऐकतोय आपण आणि त्याबद्दल लोकांचे बरेच दोन तीन मतं आहेत. तर एक मत असं आहे की मतदाराला एक नवा पर्याय मिळतो आणि दुसरं मत असं आहे की आपलं मत वाया जातं. त्यातली खरी स्थिती काय?
सो NOTA हा पर्याय बऱ्याच देशांमध्ये असा आपल्याकडे आता हा नोटाचा फुल फॉर्म असा none of the above, N O T A, म्हणून त्याला NOTA.
आपण एक फुल फॉर्म सांगूया NOTA म्हणजे थोडक्यात असं की आपल्या विभागात जो कोणी उमेदवार उभा राहिलाय त्याच्यापैकी आपल्याला कोणीच पसंत नसेल तर आपण नोटाचं बटन दाबू शकतो.
हम्म हा.
सो बऱ्याच देशांमध्ये आधीपासून असं आहे, त्याला ब्राझीलमध्ये त्याला व्हाईट व्हाईट वोट म्हणतात किंवा अर्जेंटिनामध्ये त्याला ब्लँक वोट म्हणतात. म्हणजे त्याच्यात कोणालाच तुम्ही निवडत नसता.
बरोबर.
सो तिथे काय आहे की तिथे तुम्ही जर का नोटाचा पर्याय निवडलात आणि नोटाला कन्सिडरेबल मतं असतील तर तिथे री Election घेतलं जातं.
हम्म. हम्म, हम्म.
आपल्याकडे स्थिती अशी आहे की समजा चार उमेदवार आहेत, आपल्याकडे एका मताचं जरी एक मत जरी जास्त असेल, याला तेहतीस हजार दोनशे मतं असतील, मला तेहतीस हजार एकशे नव्याण्णव असतील तरी हा जिंकतो.
बरोबर.
तर माझ्या तेहतीस हजार एकशे नव्याण्णव मतांना काही अर्थ राहत नाही.
हम्म.
ह्याच्यात होतं असं की माझा जो मतदार असेल तो जर का आपल्यासारखा शिकला सवरलेला असेल तर त्याची जी मतं आहेत ती बऱ्याच वेळा नोटाला जातात. कारण त्याचं असं असतं की तो खूप चुझी असतो. जो आपण नॉर्मल गोष्टी असतो तसं आपण उमेदवाराच्या बाबतीत पण असतो. तर तो काय करतो की मला हाही आवडत नाही, हाही आवडत नाही, तर मी नोटाला मत देईन. मग त्याची जी समजा अगदी चाळीस मतं जरी गेली तरी ती जर याला आली तर मग हा जिंकून येतो. होतं असं की जो वाईट म्हणता येणार नाही पण ज्याची एक फिक्स्ड वोट बँक असते असे जे उमेदवार असतात, पैसे वाटप असतं किंवा जो ज्याची कास्ट हे असते शिवाय कोअलिशन, तो त्याची ती ठरलेली मतं असतात की ती त्याला काही म्हणजे त्या पार्टीने दगड उभा केला तरी ते दगडाला मत देते असं असतं.
जो पैसे वाटप आणि पाचशे रुपये आणि एक बिर्याणी याच्यावरती. हा. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
सो तो नक्की निवडून येतो. पण जो खरंच शिकला सवरलेला असतो त्याला त्याचा शिकला सवरलेला मतदार नोटाला मत देतो आणि तो निवडणूक हरतो.
हम्म.
आपल्याकडे असं नाहीये की समजा नोटाला अगदी दहा टक्के जरी मतं असतील फक्त तरी तिकडे री Election होईल किंवा काही. नोटाला सगळ्यात जास्त समजा मतं असतील, पन्नास हजार मतं असतील आणि त्याच्यानंतर जो कॅन्डिडेट आहे त्याला पंचवीस हजारात जरी असतील तरी पंचवीस हजाराचा निवडून जातो.
हम्म.
सो डझंट मॅटर की नोटाला किती मत आहे. त्यामुळे खरं तर तुमचं मत एक हे आहेच की तुम्हाला एक पर्याय मिळतो की तुम्हाला मतदान करता येतं, पण त्या तुमच्या मताचा काही it is as good as not voting because त्याचा काही उपयोगच होत नाही.
बरोबर. तर तिकडे आपण एक संधी पण गमावतो की आपण एका चांगल्या उमेदवाराला आपण तिकडे निवडून देऊ शक शकत असतो, पण आपण नोटाला मत देऊन आपण तिथे एक संधी घालवतो आणि
एक्झॅक्टली. म्हणजे असं होतं की आपल्या नोटाला मत गेल्यामुळे वाईट उमेदवार निवडून येण्याचे चान्सेस वाढतात कम्पॅरेटिव्ह.
वाईट उमेदवार निवडून येतो. बरोबर, बरोबर. हम्म. तर आता ह्याच्यावरती तुला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे, म्हणजे मला असं वाटतं की नोटाला आपण एक उमेदवार म्हणून बघितलं आणि असा एक जस्ट एक कायदा आला असा की एक मिनिमम पर्सेंटेज असतील, तर त्या एरियातल्या त्या विभागातल्या लोकांनी मिनिमम समज दहा टक्के तिकडे नोटाचं नोटाला मतं गेली आहेत तर तिकडे रिइलेक्शन व्हावं का? म्हणजे असं एक आकडा ठरवावा की एवढ्या आकड्यापर्यंत जर नोटाला मिळालं तर तिकडे रिइलेक्शन झालंच पाहिजे.
Right right. एक बऱ्याच म्हटलं सुरुवातीला म्हटलं तर बऱ्याच देशांमध्ये असा कायदा आहे की तिकडे रिइलेक्शन होतं त्या त्या सीटवर. तर तसं जर का केलं सेंट्रल Election कमिशनने, तसं जर का त्यांनी नियम केला की एखाद्या ठिकाणी दहा टक्के पाच टक्के जी काही मतं नोटाला गेली तर त्या सीटवर फक्त रिइलेक्शन होईल. पण त्याच्यात प्रॉब्लेम्स पण खूप येतात की मग परत त्या त्याच पार्टीने परत तेच कॅन्डिडेट्स दिले तर मग त्यांना ते बांधून घालावं लागेल की तुम्ही हे कॅन्डिडेट द्यायचे नाही तिथे.
हो,
सो त्यात खूप हे येतं, ते त्याचा डिटेल्ड अभ्यास करणं गरजेचं असतं. शिवाय मग ते किती डेमोक्रॅटिक आहे हा पण विषय येतो.
बरोबर.
परफेक्ट. तर पुढचा प्रश्न तुला असा आहे की एक शब्द अजून एक आलाय आणि त्या शब्दावरून व्हॉट्सअपवरती लोकांनी शुभेच्छा पण दिल्यात की आचारसंहिता सुरू झाली आणि लोकांचे असे मेसेज आले की आचारसंहिता लागू झाल्या, त्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
राईट. अरे
ठीक आहे. तर मुळात आचारसंहिता म्हणजे काय?
बेसिक आचारसंहिता म्हणजे असं असतं की
आचारसंहिता इंग्लिशमध्ये code of conduct.
code of conduct, model code of conduct ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. So model code of conduct
हे थोडक्यात काय की इलेक्शन्स आल्यानंतर त्या उमेदवारांना किंवा त्या पार्टीला काही रूल्स फॉलो करावे लागतात, त्याला आचारसंहिता किंवा Code of conduct बोलतात. तर आता संक्षिप्त पद्धतीने
so model code of conduct मध्ये एकतर सगळ्यात महत्वाचं जे पार्टीसाठी आणि उमेदवारांसाठी सुद्धा महत्वाचा जो नियम असतो, प्रचाराच्या दरम्यान जो काही खर्च होतो तो लिमिटेड केला, म्हणजे त्याच्यावर एक लिमिट घातली जाते Election कमिशनकडून. तो त्या त्या Election प्रमाणे त्या त्या पार्टीला, आणि तो त्याचं अकाउंटिंग पूर्ण द्यावं लागतं Election कमिशनला की तुम्ही किती खर्च केला. सेकंडली, तुम्ही कुठल्याही जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर, वर्णाच्या आधारावर तुम्ही मतं मागू शकत नाही.
बरोबर
तुम्ही कोणतेही डायरेक्ट पैसे देण्याची आश्वासनं देऊ शकत नाही की तुम्ही मला मत दिलं तर मी तुम्हाला वीस हजार रुपये देईन, पंधरा हजार रुपये देईन, हे आश्वासन तुम्ही देऊ शकत नाही. त्याबरोबर आचारसंहिता जेव्हा असते तेव्हा समजा आपल्याकडे एकोणतीस तारखेला मतदान आहे, एकोणतीस एप्रिलला, तर सत्तावीस एप्रिल पर्यंतच प्रचार करू शकतात उमेदवार आणि Political Party सुद्धा. कारण मग अठ्ठेचाळीस तास, अठ्ठेचाळीस तास नाही पण एक चोवीस तासाचा वेळ साधारण असा असतो की जो मतदाराला शांत डोक्याने विचार करायला वेळ मिळावा, हे एक अपेक्षा असते.
विचार करता आला.
अशी एक बेसिक आचारसंहितेची संकल्पना
तर आता ह्या Election पासून सोशल मीडियावरती सुद्धा आचारसंहिता लागू केलेली आहे.
आहे. राईट.
तर म्हणजे नक्की काय नक्की काय असणार?
हा,
माणूस सहज अशी एखादी पोस्ट दिसली तर ती शेअर करतो, तर ते सामान्य नागरिकांना पण लागू आहे की फक्त पॉलिटिकल पार्टीजना किंवा नेत्यांना लागू आहे?
सो सो त्याचं असं आहे की एकतर सोशल मीडियावर लागू झाली, त्याच्या आधी बाकी मीडियावर पण लागू होती. म्हणजे टीव्हीवर ऍड देताना तुम्हाला ते त्याचं Election कमिशनला सांगावं लागेल की ह्याचा इतका खर्च आहे तर ह्याचे इतके पैसे झालेले आहेत, किंवा न्यूजपेपरमध्ये पण तसंच असतं.
बरोबर.
आता सोशल मीडियावर काय होतं, मध्ये कोबरा पोस्टचं एक स्टिंग ऑपरेशन आलं, तर त्यांनी अनेक सेलिब्रिटीजना विचारलं की तुम्हाला जर का पैसे मिळाले तर तुम्ही असं कराल का किंवा प्रचार कराल का, तर त्यात बऱ्याच जणांनी हो सांगितलं.
हो, आणि त्यांनी पैसे वाढवून पण सांगितलं की जर एवढे मिळाले तर मी करेन किंवा
एक्झॅक्टली, की एवढे मिळाले तर मी करेन. एका दोघांनी सांगितलं की कॅशमध्येच मिळाले पाहिजे, सो that मला टॅक्स नाही भरावा
कॅशमध्ये मिळाले किंवा माझे काम रखडलंय ते जर काम पूर्ण करून दिलं तर मी असंच करून टाकेन, असं असे पण आले सगळ्यांचे.
झालं तर. एक्झॅक्टली. सो हे सगळं टाळण्यासाठी Election कमिशनने हा म्हणजे सोशल मीडियावर आचारसंहिता लागू केली. नाहीतर होतं काय की मी इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीने प्रचार करतोय असं होतं. पण हे पुन्हा एकदा की हे आपल्यापैकी कोणालाच लागू होत नाही. आपण आपल्याला जे हवं ते जेव्हा हवं तेव्हा शेअर करूच शकतो.
कोणाचंही पोस्ट शेअर करू शकतो. अमुक एका पार्टीचं किंवा अमुक एका कॅन्डिडेटच केलं पाहिजे असं काही नाही, कोणा तुम्हाला हवं त्याचं तुम्ही करू शकता. ह्याच्यात Election कमिशनची आचारसंहिता अजिबात लागू होत नाही. फक्त केव्हा होतं, समजा तुम्ही एखादं पेज चालवताय, मी फेसबुकचं उदाहरण देतो, अप्लायज टू एव्हरीथिंग. समजा एखादा फेसबुक पेज, इन्स्टा पेज किंवा युट्यूब चॅनल चालवताय, तर त्याच्यावर जर का तुम्ही एखाद्या कॅन्डिडेटच्या बाजूने, एखाद्या पार्टीच्या बाजूने काही कंटेंट टाकला तर तुम्हाला त्यासाठी रजिस्टर करावं लागतं. आता फेसबुकने, इंस्टाग्रामने या सगळ्यांनीच एक पर्याय असं काढलं ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये की politics and national issues related असा एक त्यांनी कॉलम घेऊन आलाय. सो त्याच्यात तुम्हाला हे सगळं रजिस्टर करावं, त्याच्यात तुम्हाला कंटेंट टाकण्यासाठी पब्लिशर होण्यासाठी रजिस्टर करावं लागतं. मग तुम्हाला एक पासवर्ड तुमच्या घरी पोस्टाने येतो दोन तीन दिवसात, तो आला की मग तुम्ही ते सगळं करू शकता. सो हे आपल्यासारख्या कोणाला लागू होत नाही. ज्या पॉलिटिकल पार्टीज आहेत, ज्या ॲक्च्युअल कॅन्डिडेट्स आहेत किंवा जे अशी पेजेस चालवत आहेत त्यांनाच फक्त हा मॉडेल Code of conduct लागू होतो. आपण काही घाबरण्याचं कारण नाही, आपण आपल्याला जे पटतं ते टाकू शकतो.
फक्त आक्षेपार्ह मजकूर काही शेअर करू नका बस.
हा, हे तर ऑब्व्हियस आहे, म्हणजे की फेसबुकवर कमेंटमध्ये करताना सुद्धा आपण आता आपली सगळ्या पिढीत आपण इतके स्क्रीनशॉट घेतो, इतक्या कॉन्व्हर्सेशनचे सुद्धा स्क्रीनशॉट हा पुरावा मानला जातो.
<laughs> हम्म. हो हो बरोबर.
सो तुम्ही कुठल्या फेसबुक पोस्टच्या कमेंटमध्ये कोणाला शिवी घातली तर ते तुम्हाला मग ते तुमच्यावर तो कायदा लागू होतो.
हम्म.
तुम्ही कोणाला आक्षेपार्ह बोलला, जातीवरून बोलला, धर्मावरून बोलला, ते लागू होतं.
बरोबर बरोबर. जातीवर जातीवरून किंवा वर्णावरून काही बोललात तर मग ते गुन्हा. हो.
तर तेवढं ऑब्व्हियसली ते टाळायचं, म्हणजे ते आचारसंहिता नसेल तरी टाळायचं,
आणि ते फक्त हा ते हा निवडणुकीच्या काळात नाही, इतर वेळेला पण ते टाळायचंच.
इतर वेळी पण टाळायचं.
अच्छा, आता सर्वात महत्वाचा प्रश्न की निवडणूक कुठल्या मुद्द्यांवर असेल?
येस. सो आत्ता तसं निवडणूक संपायला अराउंड दोन महिने पूर्ण इलेक्शनचा रिझल्ट यायला, तर आपण आत्ता एक अंदाज बांधू शकतो, एस्पेशली आफ्टर पुलवामा आणि बालाकोट एअर स्ट्राईक. एक असं वातावरण पूर्ण देशातच असं आहे की राष्ट्रीय जे मुद्दे आहेत, म्हणजे नॅशनल सिक्युरिटी आहे, दहशतवाद आहे किंवा असे जे राष्ट्रीय स्तरावरचे जे मुद्दे आहेत त्याच्यावर Election होईल असं जास्त वाटतं, किंवा इकॉनॉमीची स्थिती काय आहे. कसं आहे की लोकसभेचं मगाशी सुरुवातीला जसं आपण म्हटलं की वोटिंग पर्सेंटेज कमी का, तर तेव्हा जसं म्हटलं की लोकल इश्यूजच्या वेळी जास्त मतदान होतं, पण हे काही लोकल Election नाही, हे राष्ट्रीय Election. तर इथे उगाच माझ्या गटारा, माझ्या घरासमोरचं गटार तुंबलंय तर म्हणून मी मतदान करणार नाही किंवा ह्याला मतदान करणार नाही त्याला मतदान, ते त्याचं कामच नाही.
बरोबर.
तो कोणत्याही पार्टीचा असो, त्याच्या चुकीमुळे तुमच्या घरासमोरचं गटार नाही तुंबलंय, ते तुमच्या नगरसेवकाची चूक आहे,
बरोबर. मला आता इकडे हे सांगायचं आहे की जी काही कामं येतात म्हणजे गटार तुंबणं हे लोकसभा इलेक्शनच्या अंडर येतच नाही कधी.
ते एकच नाही.
म्हणजे ते काम खरं आहे महानगरपालिकेचं की आपले जे लहान रस्ते आहेत ते महानगरपालिकेच्या अंडर येतात आणि जे हायवे आहेत ते एमसीजीएमच्या अंडर येतात, ज्याचे अध्यक्ष हे नेहमी मुख्यमंत्री असतात त्या राष्ट्राचे.
एक्झॅक्टली.
तर त्यामुळे आपण तो विचार करताना किंवा कुठल्याही पक्षाला आता हल्लीचीच गोष्ट की ब्रिज कोसळला, त्याच्यानंतर सगळेजण कुठल्याही पार्टीला शिव्या द्यायला सुरुवात झाली.
हम्म
पण मुळात नंतर असं समोर आलं की त्या दोन इंजिनियर, ऑडिटर्स किंवा इंजिनियर्स त्यांना अटक झाली.
ऑडिटर्स, इंजिनियर्सने ऑडिटच केलं नव्हतं.
तर मुळात ते येतं महानगरपालिकेच्या पालिकेच्या खाली.
या
त्याच्यामध्ये पण दोघांनी अशी भांडणं सुरू केली की रेल्वेने सांगितलं की नाही ते आमची जबाबदारी नाही. इव्हन अंधेरीच्या ब्रिजमध्ये पण तेच झालं की रेल्वे बोलत होता आमचा ब्रिज, आणि त्याच्यामध्ये तीन महिने काम ते असंच रखडलं आणि त्याच्यानंतर ते काम सुरू झालं.
तेच झालं, अजूनही ते तसंच आहे.
अजूनही तसंच आहे ते, म्हणजे अजूनही आम्हाला ट्रॅफिकचं तिकडे फेस करावं लागतं. त्यामुळे आपण हे समजलं पाहिजे की आपण आपल्या इथे एखादी सुविधा नाही आहे तर ती कुठल्या अंडर येते.
हम्म
म्हणजे आपण असं बोलूच नाही शकत की माझ्या घराच्या समोरचा नाला तुंबलाय, आपला पंतप्रधान काही कामच नाही करत आहे, किंवा महानगरपालिकेचा कुठला तरी एक ब्रिज कोसळला, आपला पंतप्रधान कामच करत नाही. तर हे आपण जेव्हा बोलतो किंवा कुठलं, आणि आपण बोलण्यापेक्षा ना आपल्या मनात ते रुजवलं जातं काही ऑपोजिशन पार्टीजकडनं की ह्याने असं केलं, आणि सगळेच करतात.
हम्म
मी कुठल्याही पक्षाचं वगैरे घेऊन इकडे सांगत नाहीये. त्यामुळे आपण आपलं परीक्षण केलं पाहिजे की नक्की ती जागा कुठे आहे, ती जागा कोणाच्या अंडर येते आणि आपण कोणाकडे जाब मागितला पाहिजे.
राईट.
आपण बरोबर व्यक्तीकडे जाऊन जाब मागितला आपल्याला उत्तर मिळणार, हे आपण एक लक्ष दिलं पाहिजे फक्त.
हम्म
धन्यवाद अपूर्व, खूप चांगली चर्चा झाली आणि कॅज्युअल पद्धतीने आपण सांगितलं, जास्त काही सिरियस केलं नाही.
येस. हो,
तर परत एकदा धन्यवाद, तू इकडे आलास आणि तुझं नॉलेज शेअर केलं.
thank you, thank you.